आम्ही पण मागं.
काय पण आता काय काय भेट आहे का?
नाही नाही भेटायचं.
तुम्ही वाढदिवस होते, आशीर्वाद घेणार आला सांगा.
कसं सांगा?
एक मिनिट.
तुम्ही लोकांनी हे वाढवा नका करू, वाढदिवसाचे.
दिले ना, दिले.
दिवसभरात हा मस्त ते ते- ते झालं. थांबा, नाही रेडी अजून. ते तिथे राहिलं काय कोण झालं का रेडी का बाबा?
हा ना, एकच
गेल्या दोन दिवसापासून जळगावच्या निवडणुका झाल्यानंतर लोकसभेच्या मी nashikमध्ये ज्या ठिकाणी आहे आपल्याला कल्पना आहे आणि म्हणून <clears throat> दोन दिवसांनी आता निवडणूक आहे, मतदान होणार आहे, त्यासाठी मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो.
खरं तर भुजबळ साहेब नाराज आहे अशा प्रकारची चर्चा होती गेल्या अनेक दिवसांपासून आणि ती नाराजी दूर करण्यासाठी आपण आज भुजबळांची भेट घेतली अशी.
आई जर आहे तर तुम्हीच सांगताय ना.
आता कुठली नाराजी आहे मला कळत नाही. परवा modi साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण, मला वाटतं इतकं सगळे कौतुक करत होते साहेबांच्या भाषणाचं, इतकं जोरात भाषण साहेबांनी त्या ठिकाणी केलं, इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं, सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतप्रधान करायचं आहे, चारशे पार आपल्याला करायचे हे त्यांनी सांगितलं. मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे, त्यांना अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते भेटलेत, आमची त्यांची भेट झाली, सगळ्या रणनीतीवर निवडणुकीच्या चर्चा त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत आणि हा महत्त्वाचा विषय कुठून आला मला कळत नाही. आणि म्हणून अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तिथे राहा, नाही तर तुम्हाला काहीतरी अजून वेगळे विचार तुमच्या मनात येतील, तटकरेंची चिंता तुम्ही करू नका.
आणि तटकरेंशी मी पण स्वतः बोललो, ते म्हणाले असं काही नाही, कुणाशीही माझं बोलणं वगैरे झालं नाही. आणि ते तिथे आता पालघरला होते, ते म्हणाले मी तिथे सुद्धा जे आहे मीडियाशी बोलतो ते.
पण साहेब, अशा पद्धतीनं अनिल देशमुख यांच्यासारख्या जबाबदार माणसांना हे वक्तव्य करणं संभ्रम निर्माण.
आता ते जबाबदार जबाबदार आहेत काय आहे तुम्हाला माहिती, मला तर नाही माहिती जबाबदार किती काय, तुम्ही त्यांना विचारा ना आता.
ते किती जबाबदारी तुम्हाला माहित आहे.
अनिल देशमुख यांनी आणखीन एक वक्तव्य केलंय साहेब की चार जून नंतर आता राष्ट्रवादीमधले अनेक नेते आमच्याकडे येतील, पण आम्ही त्यांना घेणार नाही.
म्हणून तुम्ही तुमचं सांभाळा, काय आमच्याकडेच यायला लोक मागतायत, त्यामुळे ते कशी इकडे येणार आणि तेवढंच फक्त बघा. हा इकडून काय कोणी जाण्याचा काय प्रश्न येत नाही, त्यांनाच यायचं आहे.
गिरीश भाऊ याच्यावर.
आणि त्यांच्यासाठी काही ज्या डिपार्टमेंट राखून ठेवलेले आहेत अजून.
मी तेच सांगितलं.
आले तर घेणार का? आले तर घेणार का?
हा, जे चांगले जे आहेत, योग्य आहेत ते घेणार ना, का नाही घेणार?
भाऊ, आपण असं म्हणताय की भुजबळ साहेबांची नाराजी नाही, मात्र दीड तास, एक ते दीड तास आपण आतमध्ये चर्चा करत होता. ही चर्चा नेमकी काय होती, कुठल्या मतदारसंघाबाबत इतकी वेळ?
चर्चा नाही, काही एक विशेष जे लोक आहेत जिल्ह्यामधले, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवर चर्चा करत होतो, काही सूचना देत होतो. भुजबळ साहेब अनेक लोकांशी आता फोनवरून यांनी संपर्क केला आणि तिथले काय अडचणी आहेत वेगवेगळ्या तालुक्यातल्या हे आम्ही जाणून घेत होतो. दीड तास चर्चा म्हणजे काय, कावसाहेब रागवू नका, कावसाहेब रागवू नका असं चाललेलं नव्हतं, तुम्ही कामाला लागा असं काही असा काही विषय नव्हता, विनंती करत होतो. पण अनेक लोकांशी आम्ही फोनवरून बोललो, त्यांच्याशी संपर्क आम्ही केला, कुठली परिस्थिती काय आहेत काय नाही, सगळ्या प्रमुख लोकांशी पूर्ण जिल्हाभरातल्या या ठिकाणी आम्ही चर्चा करतो.
फोनवर कुठे कुठे काय काय चाललंय
गडकरी साहेबांची गडकरी
आणखीन एक भाऊ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. जवळपास चार पाच आमदार राष्ट्रवादीचे आहेत. त्या आमदारांना काही संपर्क साधून भारतीताईचं काम करण्यासंदर्भात काही चर्चा केली?
ते काल तटकरे साहेबही त्यांना सगळ्यांना भेटले, भुजबळ साहेबही त्यांना भेटलेले आहेत, सगळे आता कामाला लागलेले आहेत. आणि भारतीताईंचाही संपर्क आहे, आमचाही संपर्क आहे. तीन दिवसापासून मी सगळ्यांशी बोलतोय. सभेला सुद्धा मोदींच्या सर्व आमदार त्या ठिकाणी आले होते, त्यातले झिरवळ साहेबांनी वगैरे भाषणही त्या ठिकाणी केलं, आपण सगळं ऐकले.
गडकरी साहेबांची आज सभा होती, त्या सभेला भुजबळ साहेब उपस्थित राहणार, तुम्ही उपस्थित राहणार?
हो, भुजबळ साहेब त्या सभेला उपस्थित राहणार आहेत आज.
आज मुंबईमध्ये सुद्धा पंतप्रधान आणि राज ठाकरे एकत्र सभा घेत आहेत. एक मेगा सभा खरं तर मुंबईच्या या सभेकडे बघितलं जात आहे. कशा पद्धतीचं नियोजन आहे, काय एकूण?
त्यामुळे आता मोदीजी संपूर्ण महाराष्ट्रात देशभरामध्ये सभा घेत आहेत. त्यांनी उच्चांक केला सभेचा, तर म्हणजे मागच्या वेळी केला होता एकोणीसला, आताही करतायत. आणि मुंबईमध्ये तर किती सीट आहेत आपल्याला त्याची कल्पना आहे आणि आता शेवटचा टप्पा आहे, म्हणून महाराष्ट्रात सगळ्याच जिल्ह्यामध्ये त्यांच्या सभा झालेल्या आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये त्याचप्रमाणे ती सभा आहे. आणि यावेळेला विशेष आहे की राज ठाकरे साहेब सुद्धा त्या सभेला हजर राहणार.
साहेब, दोन्हीकडनं आरोप प्रत्यारोप होत आहेत. म्हणजे महाविकास आघाडीकडनं सांगितलं जात आहे की चार जून नंतर तुमचे काही लोक त्यांच्याकडे येतील. जसं आता भुजबळ साहेब म्हणले की तिकडचे लोक, नक्की वस्तुस्थिती काय?
आणि आता वस्तुस्थिती आपल्याला चार तारखेनंतरच कळेल कोण कोण ते. आता ते दोन्हीकडून जर दावे प्रतिदावे होत आहेत तर आपल्याला कळेल ना कोण कोणीकडे जात आहेत, कोण कुठे जात आहेत म्हणून. त्यामुळे तुम्हाला माहित आहे काही ठिकाणी आमच्याकडे आपल्याकडे तर ओघच लागलेले की घ्या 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 करत, पण अजून थांबलेलो आहेत आम्ही. पण चार जून नंतर आपल्याला कळेल की नेमकं काय काय होतं काय नाही म्हणून. त्याच आम्ही सांगू शकणार नाही काही.
राज ठाकरे महायुती सोबत आहेत, मात्र ठाण्याच्या सभेमध्ये भाषण करताना राज ठाकरेंनी छगन भुजबळांवर टीका केलेली होती.
काय ठिकाणी मी काय ऐकलं नाही काय
मी पण काय ऐकलं
बाळासाहेबांना बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश देणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसला अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी
ठाकरे बाळासाहेबांना जय
ते मागच्या उद्धव ठाकरेंबद्दल बोलले असतील, भुजबळ साहेबांबद्दल नाही बोलले. त्यांनी त्यांनी उद्धव ठाकरेंना मला वाटतं की तो टोमणा मारलेला आहे.
साहेब, अ, दीड तास चर्चा झाली nashik विषयी, तर स- शांतिगिरी महाराजांचा कितीपर्यंत अ, महत्व तुम्ही देताय आणि कसं ते
चा नाही नाही महत्व म्हणजे काय, महाराज आमच्यासाठी महत्वाचेच आहेत, धर्माचार्य ते आहेत, आपल्याला कल्पना आहे. मी पण त्यांच्या संपर्कात आहे. आजच सकाळी त्यांनी मला फोनवरून आशीर्वाद दिलेत वाढदिवसाचे, विशेष करून त्यांनी मला आज, आणि माझा त्यांचा चांगला संबंध आहे, परिचय आहे. आमचं म्हणणं हेच होतं की आपल्या मताचं विभाजन होऊ नये म्हणून त्यांनी माघार घ्यावी, परंतु त्यांचे ते स्वतः त्यांचे भक्तगण हे खूप आग्रही आहेत, त्यामुळे त्यांनी ते माघार घेतली नाही. पण इतर ठिकाणी धुळे असेल, बाजूचा भारतीय जनता मतदारसंघ आहे, त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. त्यांनी सर्व आदेश दिलेले आहेत, सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की आपण मोदीजींच्या पाठीशी सर्व ठिकाणी उभं राहा.
विधानसभेला ते बरोबर असतील?